श्री स्वामी समर्थ. ज्या प्रोजेक्टमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचा मठ आहे त्या ठिकाणी स्वतःचं घर करायला कुणाला नाही आवडणार? निश्चितपणे आवडणार. तर आम्ही देत आहोत 2 BHK आणि 3 BHK प्रशस्त असा फ्लॅट. 3 BHK ची प्राइस आहे 86.90 lakhs all inclusive मध्ये. तर चला बघूया सॅम्पल फ्लॅट 3 BHKचा. इथे दिला आहे तुमचं पूजा रूम. चला या, दाखवते तुमचं लिव्हिंग आणि लिव्हिंग मध्ये पण दिली आहे 7 बाय 11ची टेरेस बाल्कनी. चला दाखवते तुमचं स्पेशियस डबल प्लॅटफॉर्म किचन आणि हो, किचन मध्ये दिली आहे बाल्कनी. चला तर या, दाखवते तुमचं मास्टर बेडरूम. इथे दिला आहे वॉशरूम, त्याचबरोबर बेडरूम मध्ये दिली आहे बाल्कनी. हे आहे कॉमन वॉशरूम. चला दाखवते तुमचं आई वडिलांचं बेडरूम आणि बेडरूम मध्ये पण दिली आहे बाल्कनी. आणि हे आहे तुमचं मुलांचं बेडरूम आणि हो, बेडरूम मध्ये पण दिली आहे बाल्कनी. हा प्रोजेक्ट kdmc मान्यता प्राप्त, रेरा रजिस्टर आणि 100% लिगल आहे. हा प्रोजेक्ट टाउनशिप आहे आणि G+16चं टॉवर आहे. 35+ मॉडर्न अम्युनिटीज अवेलेबल आहेत आणि एका फ्लोअरवरती फक्त तीनच फ्लॅट दिले आहे. तर अपॉइंटमेंट फिक्स करा, या नारायणी पाटीलला कॉल करा आणि येताना चेकबुक बरोबर घेऊनच या. तर चला भेटूयात लवकर. धन्यवाद.